नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी लोकसभेसाठी उमेदवार उभे करायचे नाही हा निर्णय घेतला, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अत्यंत चांगला निर्णय, योग्य निर्णय, सुज्ञ निर्णय. कसं आहे की राजकारण म्हटलं की सभ्य लोक त्याच्यापासून दूर दूरच राहतात. गुंड पुंड, दादागिरी करणारे आणि अनैतिक मार्गाने सहज जाणारे झुंडशाहीचे असे लोक, भ्रष्ट, दुराचारी, अनितिमान, खुनी, बलात्कारी हे लोक आवर्जून पुढे असतात. आणि राजकारणाचं दुर्दैवाची बाब अशी की चांगला मनुष्य गेला तरी सुद्धा तो भ्रष्ट होतोच, तोही पतित होतो. हे आपण बघतच आलो आहोत. संभा छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही मराठा समाजाचं तिकिटाच्या संदर्भात चर्चा करण्यात बैठक झाली आणि तेथे जे काही प्रकार झाला, मारामारी झाली, तर त्याच्यावरून मनोज जरांगेंना कल्पना आली की काय घडू शकतो आणि त्यांनी ताबडतोब तो निर्णय घेतला. अत्यंत चांगला आहे, कौतुकास्पद आहे, मनापासून अभिनंदन. कारण तुटेपर्यंत आणायचं नसतं, दुराग्रह काहीच कामाचं असं नाही. नाही, मी आम्ही उमेदवार उभा करणारच, बघतोच, हा दुराग्रह झाला. जरांगेंनी निर्णय घेतला नसता आणि निवडणूकच लढवायची म्हटलं असतं तर अनेक अनेक समस्या निर्माण झाल्या असत्या. नको ते लोक भ्रष्ट, गुन्हेगार प्रवृत्तीचे, दादागिरी प्रवृत्तीचे, पैसेवाले, दंडदांडगे असे लोक घुसले असते आणि त्यांनी सगळा बट्ट्याबोळ केला असता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजामध्ये दुही माजली असती. हे थांबणार आहे, ते फार महत्त्वाचं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.